अधिकारी क्रमांक क्रमांक्रमांक चार

मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ सूचनेवरून सूचनेवरनं मी माझी असलेल्या अंकाराम यांना विनंती केली की फडणवीस साहेब आपल्या पाठीशी इतक्या भक्कमपणे उभं राहत असताना आपल्याकडनं कुठली चुकी चुकीची कृती व्हायला नको वास्तविक पाहता त्यांच्यावरनं आमच्याकडून झालेला हा अन्याय की त्यांना उमेदवारी मिळवून देण्यात आम्ही कमी पडलो परंतु पक्षाने ज्यांचे प्रवेश घेतले त्या बहुतांश सगळ्या लोकांना संधी देण्याचा प्रयत्न केला अनेकांना संधी मिळाली त्या ज्या प्रभाग क्रमांक तीन मोदी इच्छुक होत्या त्या ठिकाणी प्रयत्न झाला परंतु संधी देता आलं नाही ती वस्तुस्थिती त्यांना समजून सांगितली कुटुंबाच्या विनंतीला प्रेमापोटी त्यांनी मान्य करून आज विड्रॉ केलेला आहे स्वतः फडणवीस साहेबांनी आणि पालकमंत्री गोरेभोनी शब्द दिलेला आहे की जो त्यांच्यावरती अन्याय झालाय तो येणाऱ्या काळात पक्ष निश्चितच भरून काढेल

आणण्यासाठी वाटप महापालिकेची निवडणूक पाहिल्या तर अनेक भाजपाच्या अधिष्टी बंडखोरी केल्याचे पाहून बंद केलेलं आहे हे कुठेतरी बंद थांबवण्यात आलेलं आहे का काय सांगतो बहुतांश सगळ्या निष्ठावंत लोकांना आम्ही तिन्ही आमदारांनी विनंती केली अनेक के लोकांनी माघार सुद्धा घेतलेली आहे वेळेच्या गडबडीत जरी काही निष्ठावंत किंवा जुन्या सरकारांचे फॉर्म राहिले असतील तर पुढच्या काळात सुद्धा आम्ही त्यांना भेटवून विनंती करून त्यांनाही सोबत घेण्याचा मी प्रयत्न करतो तुमचे सोबत त्यांचं म्हणणं आहे की आम्ही विरोधी एक पॅनल तयार करत भाजपच्या विरोधामध्ये ते प्रभाग 5 सोबत ते भाजप मध्ये प्रवेश केलं होते त्यांना तिकीट मिळावे समोर चंद मिळालं असं त्यांचा आरोप आहे की तुम्ही 5.5 वस्त 3 मिनिटं चलन आहे प्रभाग 5 मध्ये नाही त्याची भूमिका काय ती मी ऐकलेली नाहीये परंतु कोणी आपक्षेचं पॅनल जरी करण्याचा प्रयत्न करत असेल तर पुन्हा पक्ष म्हणून आम्ही त्यांच्या संपर्कात जाऊन त्यांना सोबत घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहतो आपल्यावरती आरोप लावले सगळ्यात जास्त घेतलेले आहेत आणि अनेकांचे तिकीट कट झालेले आहे माझ्या मतदारसंघात सुद्धा जी काही नावं मी दिलेली होती जी पक्षाला वाटली बदल करावीशी ती पक्षांनी बदल केली हा प्रत्येकाच्या मतदारसंघात झालेला आहे काही ना, काही नावं आमदारांच्या शहराध्यक्षांच्या समन्वयाने झालेत तर काही नावं ही प्रदेशांनी घेतलेले आहेत धक्का सगळ्यांनाच कमी जास्त प्रमाणात बसलेला आहे परंतु पक्षाचा निर्णय हा अंतिम असतो पक्षांनी ज्यांना उमेदवारी दिलेली आहे त्या सगळ्यांचं आम्ही कमल चिन्ह प्राधान्य ठेवून काम करू काल सुद्धा मी भूमिका मांडली होती सबकी आत्या जरी दुसऱ्या पक्षातून उभारलेली असेल तर कमळ हाच माझा उमेदवार आहे ही भूमिका काल स्पष्ट केली पण मला आनंद आहे की त्यांनी कुटुंबासाठी विशेषतः स्वर्गीय तात्यासाहेब साहेब स्वर्गीय महेश प्रेमापोटी त्यांनी आज माघार घेतली निश्चितच येणाऱ्या काळात फडणवीस साहेब असतील पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील त्यांना आणि मी स्वतः सुद्धा कुटुंब म्हणून त्यांना न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करू कोणालाही दुखू नये दोन मिनिट राहिलेली आहेत जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक एक या कक्षामध्ये उपस्थित आहे राहायचा आहे प्रभात क्रमांक एक ते चार शेवटचं एक मिनिट शिल्लक राहिला आहे इकडे एक केले तो ऑल नुस पर पेला डायरेक्ट पायरिक कर दे गोल केला काय अंदर सा स्कोर का स्कोर 25 प्लस <plus. laughs>